Audio Jungle.
Sir नमस्कार.
नमस्कार.
नेमकं आपल्या भावावरती बिबट्याने आज पहाटेच्या दरम्यान हल्ला केलेला आहे, अगदी जीवघेणा हल्ला केला, गंभीर जखमी केलेला आहे. तर नेमका तो काय प्रकार झाला, नेमकं काय झालेलं आहे?
नमस्कार, मी सागर सोमनाथ माने, मेजर, गाव मात्रेवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. मी आर्मीमध्ये आहे आणि सुट्टीला आल्याच्यानंतर मी शेतकरी असल्यामुळे माझ्या भावाबरोबर मी शेतीमध्ये ज्वारीला पाणी देण्यासाठी गेलो. आम्ही दोघेही तिथं पाणी देत असताना अचानक आम्हाला 4:30 वाजून 20 मिनिटांनी माझा भाऊ आणि मी दारू दिल्याच्या नंतर थोडं साईडला थंडीमुळं आडोशाला बसलो होतो आणि त्याच्यानंतर अचानक मी भाऊ झोपलेला होता. त्याच्यानंतर मग मी दारे दोन दारे मोडले आणि दुसरीही मोटर चालू असल्यामुळे तिकडेही मी दारं मोडण्यासाठी गेलो. मग त्याच्यानंतर त्याच टायमामध्ये बिबट्याने येऊन माझ्या भावावरती हल्ला केला आणि त्यांनी फर्स्ट वेळेस असं चावा घेतला. त्याच्यानंतर भावाने थोडं त्याला वाटलं की जास्त हे गळ्याला, माझ्या गळ्याला पकडेल म्हणून त्यांनी थोडा धीर धरला. आणि त्याच्यानंतर सेकंड वेळेस पण तसंच केलं, पण भावाने वाटलं की मी उठलो तर पुन्हा माझ्या गळ्याला चावा घेईल, माझं काय खरं नाही, म्हणून त्यांनी दोन वेळेस हे टाईम घेऊन पुन्हा तिसऱ्या वेळेस त्याला बिबट्याने पूर्ण असं जबड्यामध्ये धरलं अशा हाताला आणि बरगडीला. आणि त्याच्यानंतर त्याला असं दोन हवा असे मारले. मग त्याच्यानंतर त्या मोठ्याने असा आरडला, आरडाओरडा केला आणि मी त्याच्या जवळच होतो. 40 ते 50 मीटरमध्ये असल्यामुळे मला त्याचा पूर्ण आवाज ऐकू आला आणि मी तुरंत माझ्याकडे टॉर्च होते, मी टॉर्च आणि त्याच्याकडे भावाकडे माझ्या आणि त्या बिबट्याकडे फिरवले तर ती त्याला चावा घेत होता. म्हणजे माझी टॉर्च आणि तो पण आरडला ओरडा केला आणि मीही जोरामध्ये आरडाओरडा केला. त्याच्यामुळे तुरंत बिबट्या त्याला सोडून उडी मारून असा दुसऱ्या शेतामध्ये गेला, ज्वारीमध्ये गेला. मग त्याच्यानंतर मी माझ्या भावाला असं खांद्यावरती घेऊन, जसं आमच्या आर्मीमध्ये घायल जवानला असं खांद्यावरती घेतात आणि जे संकट आहे ते पार करून पुढं जातात, सेफ एरियामध्ये त्याला नेलं जातं, तसं माझ्या भावाला मी स्वतःचा आणि माझ्या भावाचा बचाव करून थोडं 400 ते 500 मीटरमध्ये त्याला घेऊन गेलो. आणि त्याच्यानंतर मी मोबाईलमध्ये नंबर काढून ज्याच्याकडे काही फोर व्हीलर आहे गावामध्ये, <clears throat> जे काय थोडं जागरण करतात अशा व्यक्तीला फोन करून तुरंत विसांबर तमानचे सर आणि मात्रेवाडी गावचे पोलीस पाटील रामराज माने पाटील या दोघांना कॉल कॉल केला आणि ते तुरंत माझ्याकडे गाडी घेऊन आले आणि आम्ही तुरंत माझ्या भावाला आणि मी भूम सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. आणि त्याच्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांनी आम्हाला जगदाळे मामा हॉस्पिटल बार्शी इथे नेण्यासाठी सांगितले आणि आता इथं माझ्या भाऊ आणि मी इथं ॲडमिट आहे.
सर नमस्कार. आज पहाटेच्या दरम्यान भूम तालुक्यातील मात्रेवाडी या ठिकाणी तेथील शेतकरी विजय माने यांच्यावरती बिबट्याने प्राणघातक हल्ला केलेला आहे आणि अतिशय गंभीररित्या जखमी केलेला आहे. आणि त्यावेळेस त्यांच्यासोबत असणारे जे भारतीय सैन्यदलामध्ये या देशाची सेवा करतात ते सागर माने त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या धाडसामुळं आणि त्यांच्या टेक्निकमुळं त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांचे जीव वाचले आहेत. तर नेमका तो काय प्रकार घडलेला आहे ते आपल्यापर्यंत माहिती पोचलेली आहे का?
हो, पोचलेली आहे.
ओ, बोलू नका.
मी माझ्या दोन टीम पाठवल्या आहेत तिथं आणि तिथे म्हणजे ठसे वगैरे कलेक्ट केलेले आहेत आणि सध्या त्याची म्हणजे दिसत आहेत ठसे वगैरे आणि आपण ह्याच्यानंतरची पुढची परमिशन वगैरे घेऊन पुढचे जी काही प्रोसेस आहेत ते सगळ्या प्रोसेस फॉलो करू.
आता जखमीची परिस्थिती कशी आहे? तुम्ही त्या ठिकाणी जाऊन हॉस्पिटलमध्ये पाहणी केलेली आहे का?
हो, मी पाहणी केलेली आहे. त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये वगैरे नेलेलं आहे आणि परिस्थिती व्यवस्थित आहे आता सध्या तर. आणि त्यांच्या बंधूची वगैरे मी स्वतः भेट घेतलेली आहे, विचारपूस केलेली आहे आणि ह्याच्याबद्दल वरिष्ठांना मी सर्व कल्पना दिलेली आहे.
ग्रामीण भागामध्ये या बिबट्यामुळं अतिशय भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर लोकांनी काळजी घेण्यासाठी उपाययोजना म्हणून आपण जनतेसाठी काय संदेश द्याल?
उपाययोजनेसाठी रात्री फिरताना जरा जास्त टाळावं, गरज असेल तर जावे. परत त्याच्यामध्ये हातामध्ये काठी, बॅटरी, गळ्याला मफरल वगैरे बांधलेला असावा की जेणेकरून त्याच्यापासून संरक्षण मिळेल. आणि सहसा म्हणजे जाताना मोबाईल वगैरे मोठ्यानं आवाज करणे, बोलत चालणे असं व्यवस्थित जर केलं तर त्याचं म्हणजे प्रमाण कमी होऊन जात आहे आणि तो असा हल्ला वगैरे करत नाही.